माणूस सातत्याने जगाचा विचार करत असतो, जगातील सर्व घडामोडीचा विचार करतो, समोर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा विचार करत असतो, परंतु ज्याच्यामुळे हे जग आपल्याला दिसतंय किंवा ज्याप्रमाणे हे जग आपल्याला दिसतंय त्याला कारण असणारं जे आपलं मन आहे त्या मनाचा मात्र कधीच माणूस विचार करत नाही की हे मन कशा पद्धतीने मला हे जग दाखवतंय, याला कारण आहे. आणि म्हणून त्या मनाला जाणल्याशिवाय मला जीवनाचं रहस्य, जीवनाचं सत्य कधीच कळू शकत नाही. आपलं मन आहे म्हणूनच हे समोर जग आहे. आपलं मन जसं आहे तशीच प्रतिक्रिया या जगामध्ये आपल्याला येत असते. आणि म्हणून एक प्रकारे आपल्याला जे समोर जग दिसतंय आणि त्याचा जो अनुभव येतो तो जगावर अवलंबून नसून पूर्णपणे आपल्या मनावर अवलंबून आहे. याचाच अर्थ आपलं मन जसं जसं बदलत जाईल जगाचा येणारा आपल्याला अनुभव तसा तसा बदलत जाईल. आणि या जर मनाची आत्यंतिक निर्मळता आपण जर करू शकलो तर समोर जग आहे हे सुद्धा आपल्याला वाटणार नाही. दोष गुण तर जाऊ द्या, माझं तुझं तर जाऊ द्या, परंतु समोर जग म्हणून काही आहे हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. सर्व काही मीच आहे अशा प्रकारची एक आत्मीय जाणीव आपल्याला याच जगामध्ये होऊ शकते. तो फार पुढचा विषय आहे, त्याचा विचार आताच करण्याची गरज नाही. परंतु एक सर्वसामान्य विचार की माझं मन हे जग मला दाखवतंय तसं मला दिसतंय, हा जरी विचार माणसानं स्वीकारला आणि आपल्या मनाचं परीक्षण निरीक्षण, आध्यात्मिक भाषेत सांगायचं झालं तर साक्षीत्व हे जर माणूस करू लागला तर हे सगळं काही जग आहे आणि ह्या जगाचा सगळा कार्यव्यवहार ज्या पद्धतीनं आपल्याला प्रतीत होतो तर हे सगळं माझ्या मनाचं आहे आणि मी मात्र त्याला हे सर्व काही माझंच आहे असं मानून बसलोय हे कळल्याशिवाय राहणार नाही.
मन एक प्रकारे आपला चष्मा आहे, त्याच्यातून आपण डोकावतो आणि हे जग आपल्याला दिसतंय. पण चष्मा जसा ज्या रंगाचा आहे तोच रंग समोर दिसत असतो. त्याचप्रमाणे जसं मन आहे, आपण तर मनाच्याच झरोक्यामधून हे जग पाहत असतो आणि म्हणून जसं मन आहे तशी जगाची प्रतीती येते. आणि म्हणून ज्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत माझं मन असेल तर त्या मनाला मला पाहावं लागेल, त्या मनाचे सगळा कार्यव्यवहार हे मला जाणावं लागेल, ते मनच मला माझ्या दृष्टिक्षेपामध्ये आणावं लागेल. आणि जीवनामध्ये सर्व समस्याचं समाधान, जीवन रहस्य ज्याला आपण सत्य म्हणतो ते त्याच वेळेस कळणार ज्यावेळेस पूर्णपणे मन आपल्या दृष्टीपथामध्ये येईल. मनाचा एक छोटासा सुद्धा, एक मनाची एक लहानात लहान कृती सुद्धा ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी पाहू शकू तर त्यावेळेस आपल्याला ही सर्व जीवनाचं रहस्य उलगडेल. म्हणून जगाकडे पाहण्यासाठी आपण सर्व ऊर्जा लावतो, आपला सगळा वेळ लावतो आणि आपला सगळा ओढा जगाला जाणण्यामध्ये असतो, समोरच्या माणसाला जाणण्यामध्ये असतो, बाहेरच अनंत विषय जाणण्यामध्ये असतो. परंतु तोच एक कॅमेरा आपण आपल्या मनाकडे वळवला आणि मी कसा आहे, माझं मन कसं आहे, कशा पद्धतीने ते काम करतंय, त्याची धाव कुठे आहे, त्याला वेळ कुठे घाला वाटतं, त्याला कोणता माणूस कसा दिसतो, का बरं तो तसा दिसतो, तर हे जे सर्व काही आहे की आपल्याला एखाद्या ठिकाणी विशिष्ट अनुभव आला, कसा काय आपल्याला तो अनुभव आला, त्या ठिकाणी एका ठिकाणी चांगलं वाटलं, का चांगलं वाटलं, तर ह्या सगळं कार्यकारण भाव मनाचा त्याच्या पाठीमागं आहे. तर हे सगळं उठता बसता जाता येता विचार करताना बोलताना भेटताना हे जे काही आपल्या क्रिया प्रतिक्रिया आहेत तर ह्या सर्वाला हे आपलं मनच कारणीभूत आहे. आणि म्हणून या मनाला ज्यावेळेस आपण जाणू त्यावेळेस आपण ह्या मनाची चंचलता, मनाची प्रतिक्रिया याच्या बाहेर उभा राहून आपण हे सगळं आपण जाणू शकतो. आणि ती दृष्टी, ती शक्ती ती माणसाला प्राप्त करता येते. आणि म्हणून जगाला जाणणं जितकं महत्त्वाचं आहे, जगातला व्यवहार माझ्यासाठी जेवढा महत्त्वाचा आहे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे मला माझं मन जाणणे, माझ्या मनातले होणाऱ्या क्रिया प्रतिक्रिया जाणणे, माझ्या मनात निर्माण होणारे सगळे भाव जाणणे. तर या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण जाणू लागतो त्यावेळेस आपणच आपल्यासमोर एक प्रकारे प्रकट होऊ लागतो आणि सगळ्या गोष्टीचं रहस्य आपल्या लक्षात यायला लागतं. आणि म्हणून आपण जीवनामधलं जे वाहनं आहे, आपल्या जीवनामध्ये बेचैनी आहे, आपल्या जीवनामध्ये जी चंचलता आहे, जी ओढ आहे, आकर्षण आहे, अनंत गोष्टी ज्या आपल्याला प्रभावित करतात त्या सर्व आहेत. तर त्याच्या सगळ्या प्रभावापासून आपण तेव्हाच त्या ठिकाणी बाहेर जाऊ शकतो आणि ह्या मनाच्या बंधनातून सुटून खऱ्या अर्थाने मुक्त जीवनाचा आनंद आपण उपभोगू शकतो. म्हणून मन जाणणे आपलं हे त्या ठिकाणी मनापासून सुटण्याचा मार्ग आहे, मनावर विजय मिळविण्याचा मार्ग आहे आणि खऱ्या अर्थाने जीवनाचा आनंद घेण्याचा हा रस्ता आहे. आणि म्हणून स्वतःच्याच मनाविषयीची सजगता हा विषय अतिशय कठीण वाटेल सुरुवातीला, परंतु अभ्यासाने ते शक्य होणारी गोष्ट आहे. ही सजगता आज आपण पाच मिनिट जर एकाग्रता करायला बसलो तर आपण आरबळून जातो, अशी जरी स्थिती असेल तरी चलता बसता उठता आपल्याच क्रिया प्रतिक्रिया याच्याकडे आपण लक्ष देण्याचा अभ्यास जर चालू केला, तिकडे जर आपली दृष्टी वळवली तर हे त्या ठिकाणी अगदी सहज शक्य होणार आहे. आणि जीवनामध्ये हे तर प्राप्त करायचं आहे, ही मनाच्या पराधीनतेमध्ये जे आपण अडकलो आणि आपली जी भटकंती चालू आहे, मन नेल तसं जाणं, कधीच विश्रांती नाही. आपण झोपल्यानंतर मन काही झोपत नाही. तर हे जे मनासोबत भटकणं आहे, विचार सोडून आपण राहू शकत नाहीत, ही जी स्थिती आहे, तर ही सगळी बेजारी, ही सगळी बेचैनी, ही सगळी माणसाची जी धडपड आहे व्यर्थ, याच्यातून सुटून एक विश्रांतीपूर्वक जीवन, एक सहज जीवन, एक शांतीपूर्ण स्थिर जीवन आपण जगू शकतो. त्याच्यासाठी हे महत्त्वपूर्ण आहे. या प्रसंगी एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.